Maratha आरक्षणाच्या 24 डिसेंबरच्या अल्टिमेटमवर जरांगे ठाम, पुन्हा वेळ वाढवून कशासाठी हवा, सरकारच्या शिष्टमंडळाला सवाल. अदानींची सुपारी घेऊन तुम्ही काम करता, अडकित्यामध्ये आल्यास तुमची सुपारी फोडणार, धारावीतल्या सभेतून ठाकरेंचं फडणवीसांच्या आरोपांना उत्तर. धारावीचं पाप फडणवीसांचंच, उद्धव ठाकरेंचा थेट आरोप. मविआ सरकारनं धारावीबाबत एकही GR काढला नसल्याचं स्पष्टीकरण. 50 खोके कमी पडले म्हणून धारावी आणि मुंबई गिळण्याचा डाव, उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर धारावीकरांना 500 फुटांची घरं देण्याची केली मागणी. ठाकरेंना धारावीचा विकास नको, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आरोप. मोर्चासाठी बाहेरून माणसं आणल्याचाही दावा. मोर्चासाठी ठाकरेंना मुंबईतल्या बांधकाम व्यावसायिकांची सुपारी, राहुल शेवाळेंचा आरोप. तर महायुतीला घाबरून शिल्लक सेना एकत्र ठेवण्यासाठी धडपड, बावनकुळेंची टीका.